नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique academy आपलं स्वागत आहे. आज आपण जो विषय बघणार आहे तो GS4 मधला विषय बघूया. GS4 म्हणजे सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 4 मधला जो तुम्हाला इथिक्स विषयीचा जो सिलेबस आहे त्याला आपण म्हणतो नीतिशास्त्र, नैतिकता. या पेपर मध्ये काही संकल्पना आहेत या पेपरमध्ये, पण या संकल्पनांना जोडून तुम्हाला Currentaffairs काय करावे लागतात, ट्रॅक करावे लागतात. तुमची तशी ती नजर तयार होणं अपेक्षित आहे की बाबा माझ्या सिलेबसमध्ये इथिक्स या पेपरमध्ये अमुक अमुक असं नमूद करण्यात आलंय आणि त्याला जोडून मला काहीतरी न्यूजपेपरमध्ये गोष्टी दिसत आहेत, मग ते मला लक्षात ठेवायला पाहिजे. मग आता सध्या जी चर्चा मला सापडला तो टॉपिक तो म्हणजे पर्यावरण-संस्कृती जतन विरुद्ध आर्थिक वृद्धी. म्हणजे हा काय नैतिक प्रश्न आहे. बाबा आम्ही काय करायचं, पर्यावरणाचं संस्कृतीचं जतन करायचं की आम्ही आर्थिक वृद्धीवर फोकस करायचा. मग अनेकदा पर्यावरण आणि आर्थिक वृद्धी परस्पर पूरक आहेत का, पर्यावरण आणि आर्थिक वृद्धी परस्पर विरोधी आहेत का, अशा प्रकारचे कन्सेप्च्युअल प्रश्न तुम्हाला इथिक्स मध्ये पेपर क्रमांक 4 मध्ये विचारले जातात. आता हे तर थेअरी मधल्या म्हणजे जो 125 मार्काचा भाग आहे त्यामध्ये विचारले जाऊ शकतात. याशिवाय तुम्हाला केस STUDY म्हणून 125 मार्काचं काहीतरी आहे, केस STUDY. आता या केस STUDY मध्ये देखील 125 मार्काच्या मध्ये तुम्हाला अशा स्वरूपाची काय दिली जाते, एक केस STUDY दिली जाते, पर्यावरण विरुद्ध आर्थिक वृद्धी. मग त्यामध्ये देखील तुम्हाला तुमची ही जी नजर आहे ती तुम्हाला तयार करावी लागेल. आता नक्की या अनुषंगाने आता न्यूजपेपरमध्ये काय सापडलं तर बघा, तामिळनाडू नावाचं जे राज्य आपल्या इथं, तिथं मदुराई मधील, आता हे नाव काय बघा, नायकरपट्टी काय ठिकाणाचं नाव आहे, उच्चार काय करताय बघा तुम्ही. या ठिकाणी काय दिसतंय की टंगस्टन खाण लिलावासंबंधी निर्णय केंद्र सरकारने नुकताच रद्द केला. म्हणजे थोडक्यात काय, केंद्र सरकारनं आधी टंगस्टन खाण लिलावा संदर्भात निर्णय घेतलेला होता काहीतरी, मात्र काहीतरी विरोध झाला असेल आणि म्हणून केंद्र सरकारनं तो रद्द केला. आता या प्रकल्पाला कुणी कुणी विरोध केलाय, स्थानिक जनतेनं, पर्यावरण प्रेमी लोकांनी आंदोलने केल्यामुळे विषय संवेदनशील बनत आला. आता या ठिकाणी मी तुम्हाला म्हणलं की या सगळ्या विषयामध्ये भागधारक कोण आहेत, भागधारक कोण आहे, एक आपण म्हणू की तिथली स्थानिक जनता, त्यानंतर आपण म्हणू की बाबा पर्यावरण प्रेमी लोक आहेत, याशिवाय काही NGO आहेत, नागरी समाज आहे किंवा तिथलं स्थानिक शासन आहे, राज्य सरकार आहे, केंद्र सरकार आहे, हे सगळे काय आहेत? भागधारक आहेत. आता तामिळनाडू राज्यामध्ये चाललंय म्हणून आपण भागधारक म्हणून काय घेतलं? तामिळनाडू राज्य सरकारला. निर्णय केंद्राने घेतलाय म्हणून भागधारक म्हणून आपण केंद्राला घेतलं. विरोध तिथल्या जनतेनं केलाय, स्थानिक जनतेला, म्हणून स्थानिक जनतेला भागधारक घेतलं. NGO पण तिथं कार्यरत असतात बाबा, संघटना, त्यांना देखील आपण या सगळ्यामध्ये समाविष्ट करून घेतलं. आता हे मला केस STUDY मध्ये अशा प्रकारची सवय लावून घेतली पाहिजे की त्यामध्ये इन्व्हॉल्व असणारे घटक कोणते आहेत, ज्याला आपण म्हणतो भागधारक काय, ते कोणते आहेत, हे तुम्हाला आयडेंटिफाय करता येणं आवश्यक आहे. ठीक आहे, आता पुढे चला, आपल्या या विषयाकडे या. की मुळात काय झालं की मदुराई या ठिकाणी वेदांता हिंदुस्तान झिंक लिमिटेड या कंपनीला खाणकामासाठी कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं. तर वेदांता म्हणजे काय दिसतंय? खाजगी कंपनी. म्हणजे काय दिसते? खाजगी company. Vedanta Hindustan zinc limited या कंपनीला खाणकामासाठी कॉन्ट्रॅक्ट दिलं. कुणी कॉन्ट्रॅक्ट दिलं बाबा? केंद्र सरकारनं दिलं. मात्र संबंधित प्रदेश तामिळनाडूचा पहिली जैवविविधता हेरिटेज साईट, जैवविविधता हेरिटेज साईट म्हणजे तुम्हाला दिसतं इथं पुन्हा कशाचा आयाम आला बाबा? पर्यावरणाचा आयाम आला. मग अशा ठिकाणी तुम्ही खाणकाम करण्यास परवानगी द्यावी का? तिथं काय आहे? जैवविविधता आहे, बायोडायव्हर्सिटी आहे. बरं, बायोडायव्हर्सिटी आहे, त्याला हेरिटेज साईट म्हणून देखील घोषित केलंय, म्हणजे पर्यावरणाचा आयाम देखील दिसतोय आणि सांस्कृतिक आयाम देखील तुम्हाला दिसतोय. आणि मग अर्थातच जर असा असेल तर त्या तिथल्या प्रदेशाला या आपण म्हणू प्रकल्पाला विरोध झालाय का? तर विरोध मोठ्या प्रमाणावर झालाय. दुसरी गोष्ट, Arithapatti ही जैवविविधता हेरिटेज साईट म्हणून घोषित करण्यात आलेली आहे. तर बघा, तिथल्या भागातली जी Arithapatti जी साईट आहे तिला आपण काय केलेलं आहे? हेरिटेज साईट म्हणून घोषित केलेलं आहे. बर, आता हे झालं पर्यावरणीय महत्व. आता या साईट मध्येच ऐतिहासिक महत्व असलेली मंदिरे आहेत, जैन चिन्हे, प्राचीन ब्राह्मी स्क्रिप्ट, अशा सगळ्या सांस्कृतिक वारसा तिथं आहे. एकतर जैवविविधता आहे, सांस्कृतिक महत्व आहे, इथं सांस्कृतिक प्लस धार्मिक महत्व आहे. आणि दुसरी गोष्ट अजून या प्रदेशामध्ये अनेक दुर्मिळ प्रजाती आहेत. प्रजाती ज्याला आपण काय म्हणतो? स्पेशीज. ज्याला आपण काय म्हणतो? स्पेशीज. स्पेशीज. आता या सगळ्या दुर्मिळ प्रजातींचं वसतिस्थान आहे. म्हणजे प्रॉब्लेम पर्यावरण दृष्ट्या आहे, प्रॉब्लेम जैवविविधता आहे त्या ठिकाणी, प्रॉब्लेम तिथं हेरिटेज म्हणजे सांस्कृतिक महत्व आहे, तिथं धार्मिक महत्व आहे. आणि अशा वेळी तुम्ही परवानगी दिली आहे, परवानगी दिली आहे कशासाठी? खनन करण्यासाठी. मग आता काय करायचं? मग हा नैतिक प्रश्न आहे, ही नैतिक द्विधा आहे, नैतिक द्विधा आहे, ज्याला आपण म्हणतो इथिकल डिलेमा म्हणतो. इथिकल डिलेमा इंग्लिश मराठीमध्ये त्याला म्हणतात नैतिक द्विधा. नैतिक द्विधा.
बघा, ठीक आहे. आता अजून पुढं थोडंसं आता विश्लेषण, जसं आपण आता बघितलं की बाबा द्विधा आहे. काय द्विधा आहे की भारतामध्ये टंगस्टनचं उत्पादन करणं अत्यंत महत्वपूर्ण आहे. टंगस्टन हे आपल्या कशाच्या दृष्टीनं आवश्यक आहे? राष्ट्रीय सुरक्षिततेच्या दृष्टीनं आणि आर्थिक दृष्टीनं महत्वपूर्ण आहे. पर्याय क्रमांक किंवा आपण म्हणू एक पहिला मुद्दा या ठिकाणी. आता टंगस्टन वापरतात कशामध्ये? डिफेन्समध्ये वापरतात, संरक्षण क्षेत्रामध्ये वापरतात, उच्च तंत्रज्ञान वापरला जाणाऱ्या अनेक क्षेत्रामध्ये टंगस्टन आपल्याला लागतंय. मग जसं आपण समजण्यासाठी म्हणूया की संरक्षण क्षेत्रामध्ये आपल्याला लागतंय. मग आता आपल्याला टंगस्टन तर पाहिजे आणि मुळामध्ये आपल्या या ठिकाणी भारतामध्ये टंगस्टनचे साठे मुळातच कसे आहेत? कमी आहे आणि कमी आहेत. आणि कमी असताना तुम्ही जर असे काय करायला लागले, अडथळा निर्माण करायला लागला तर मग आपल्या राष्ट्रीय सुरक्षेचं काय, तर आपल्या आर्थिक विकासाचं काय, असे प्रश्न या ठिकाणी निर्माण होऊ शकतात. मग भारतातील कुठं कुठे मिळते बाबा? तामिळनाडू, हरियाणा, उत्तराखंड, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या ठिकाणी. मात्र हे किती आहेत? 5% अशा प्रकारचे साठे यामध्ये आहेत, म्हणजे खूप कमी प्रमाणात आहेत, ज्याला आपण म्हणतो कसे आहेत बाबा? दुर्मिळ आहेत, दुर्मिळ आहेत हे साठे. मग नैतिक द्विधा काय आहे? नैतिक द्विधा काय आहे या ठिकाणी? नैतिक द्विधा काय आहे? पर्यावरणाला महत्व द्यावं का आर्थिक वृद्धीला महत्व द्यावं? हा झाला पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट आपण म्हणू शकतो की राष्ट्रीय सुरक्षिततेला महत्व द्यायचं की पर्यावरण सुरक्षिततेला महत्व द्यायचं आहे ना की राष्ट्रीय सुरक्षिततेचा मुद्दा आहे. मग हे सगळे काय आहेत? हे नैतिक प्रश्न, नैतिक द्विधेचे प्रश्न आहेत. असं तुम्हाला आयडेंटिफाय करता येणं आवश्यक आहे. हा सगळा इथिक्सचा विषय आहे. चला आता पुढे चला. आता कायदेशीर आयाम काय आहेत? तर माइन्स अँड मिनरल्स ऍक्ट नावाचा जो आपला इथं कायदा आहे त्यानुसार केंद्र सरकारला अशा प्रकारे क्रिटिकल खनिजांबाबत खाण लिलावांसंदर्भात निर्णय घेण्याचे अधिकार आहे. क्रिटिकल खनिज बघा, आता त्या पद्धतीनं केंद्र सरकारनं निर्णय घेतलेला होता, मात्र जो विरोध झाला तो विरोधाची दखल घेत केंद्र सरकारनं तो काय केलेला आहे, निर्णय रद्द केलेला आहे. म्हणून आपण काय म्हणू की या विषयामध्ये केंद्र राज्य संबंध आणि सहकार्य संघराज्य तत्व या दोन तत्वांचा उल्लेख करणं अपरिहार्य आहे. सहकार्यात्मक संघराज्य ज्याला आपण म्हणतो कोऑपरेटिव्ह फेडरलिझम. बघा विषय एकदम साधा सोपा होता, मात्र त्या विषयामध्ये कंगोरे भरपूर होते. आर्थिक वृद्धीचा कंगोरा आहे, आर्थिक विकासाचा कंगोरा आहे, पर्यावरणीय जतनाचा कंगोरा आहे, जैवविविधतेचं जतन करायचं आहे, जैवविविधता हेरिटेज साईट त्याचं जतन करायचं आहे, संस्कृतीचं जतन करायचं आहे, तिथल्या धार्मिक गोष्टींचं जतन करायचं आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. पण दुसऱ्या बाजूला राष्ट्रीय सुरक्षिततेचा प्रश्न आहे, डिफेन्स क्षेत्राचा प्रश्न आहे, त्याचा प्रगतीचा प्रश्न आहे आणि या अनुषंगाने मग आपण कशाला महत्व द्यायचं असं या ठिकाणी धोरणकर्त्यांपुढे म्हणू आपण की नैतिक द्विधा परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा टॉपिक आपण कशाला जोडला, पेपर क्रमांक 4 ला जोडलेला आहे. बघा एक तुम्हाला एक जस्ट अंदाज द्यायचा प्रयत्न, पेपर क्रमांक 4 चा एक अंदाज देण्याचा प्रयत्न या करंटच्या न्यूज मार्फत मला करायचा होता. बघा तुम्हाला विषय समजलाय का? डिटेल अनालिसिस बुलेटिन मध्ये वाचा. धन्यवाद.